अरे वा, आज एकदम टकाटक. हा, साहेबासारखे बूट घातले तुम्ही तर.
मी काका
tuktuk. तुझं सैल आहेत का? ढिल्ले होतात का?
नाही, माझा अंगठा दुखायला लागला.
बरोबर आहे. मग आवळ होतात? बदली करून घे मग, आवळ होत असेल तर.
मला तर नाही होत, मला पण नाही होत.
तुम्ही तर छान दिसायला लागले आता. चालून दाखवा बरं, चालता येते का?
मॅडम
मस्त. हा,
याच्यामध्ये मॅडम
हे बघा, हे बघा, हे बघा कशा खेळतायत बघा.
धाव मॅडम,
धावा बरं.
मॅडम
धावतोस? दाखव धावून. हा
एक नंबर मॅडम, एक नंबर मॅडम, तीन मॅडम,
हा, तीन नंबर. आता ऊन आहे, चला तिकडे उन्हात नका धावू, संध्याकाळी सावलीमध्ये.
मॅडम जरासं मॅडम पाहिजे जरासं मॅडम पाहिजे ते.
हा हा, नंतर खाणार. लगेच द्राक्ष खाऊ लगेच आठवतोय ना.
मॅडम शिवण पडली.
पडली का कुठे? टिपटॉप. काय खाते? कैरी? कैरी आहे का? आंबा. आंबा म्हणजे कच्चा कच्चा आंबा असतो तेव्हा कैरी बोलतात ना.
हो
मग मग एकटे एकटेच खातात, आम्हाला नाही.
मॅडम, एक एक
मग एक आंबा तर सगळ्यांनी वाटून खायचा की नाही?
मॅडम तुम्ही इकडे होता मी
आणि खोकला येतो त्यांनी खायचाच नसतो.
मॅडम विलगले विलगले विलगले.
आ, काय झालं? ठसका गेला. विलगले बोलता तुम्ही ठसकाला.
मॅडम पहिली माझ्या सगळं डोंगरे
वैष्णवी, तू अशी तिकडे जाऊन बोलल्या मला काहीच ऐकायला नाही येणार.
मॅडम शिवना पहिली
कुठे पडली शिवन्या? ए शिवन्या, इकडे कुठे पडली बघू दे. बूट घातले म्हणून पडली का?
हो.
धावत कशाला जायचं? तुम्हाला मी सांगितलं धावायचं नाही. लागलं का कुठे? नाही ना? झटकून घे फ्रॉक, घे झटकून. लागलं? जा हात पाय हात धुवून ये जा.
फार कचरा करून टाकतात.
हात आणि तोंड धुवून ये.
एक डब्बा भरून काढला तर आता हा परत एवढा.
आम्ही खाऊच फार खातो.
आम्हाला पण द्या थोडी थोडी मग.
आम्ही खाऊ खायलाच येतो शाळेमध्ये ना ग. अभ्यास करायला येतो का आपण?
नाही.
है ना परी? परी अभ्यास करायला नाही येत, फक्त खाऊ खायला येते.
अभ्यास करायला यायचं.
मग तू तर नाही बोलली आता.
येतो.
कोण कोण खाऊ खायला येतं फक्त?
वैष्णवी राणेश.
हे बघा, ह्या कशा एकट्या एकट्या खैरी खातात बघा. बघा किती आगाऊ आहेत.
मॅडम, आम्हाला तर बँके वर्गात कुठून घालून आलं तर काय नाही. मॅडम, आहेत ना आपली खाऊ. नाही झालं इथे.
आहे ना खाऊ.
मॅडम, परंतु.